Welcome to Ujjwala's kitchen. नमस्कार. आज आपण बनवणार आहे मसाला वांगे. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. 3 कांदे घेतलेले आहे मोठे, मी इथं ते कापून घेतलेले आहे, उभे कापलेले आहे. त्यानंतर थोडंसं सुकं खोबरं, 4 ते 5 लसूणच्या पाकळ्या, छोटा आल्याचा तुकडा, 1 चमचा धणेपूड आणि थोडी कोथिंबीर. आपण हा कांदा कापून आता भाजून घेऊन मसाला बनवून घेणार आहे. वाटण बनवायसाठी आपल्याला हे साहित्य तयार करून घ्यायचं आहे. हा कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे आधी तव्यावर. कांदा चांगला ब्राऊन कलरवर भाजून झालेला आहे. थोडंसं तेल घालायचं भाजताना यात. त्यानंतर खोबरं घालायचं आहे. कापून घेतलेले खोबऱ्याचे काप घालायचे, तेही भाजून घ्यायचे. त्यातच लसूण घालायचा, आल्याचा तुकडा घालायचा आहे आणि थोडंसं तेल घालायचं आहे. त्यामुळे खोबरं, आलं आणि लसूणही चांगला भाजला जाईल. आपण या भाजीसाठी खडा मसाला वापरणार आहे. या प्रकारे हा मसाला काढून घेतलेला आहे मी. या मसाल्याच्या वाटणाची रेसिपी बघण्यासाठी तुम्ही वर दिलेल्या आय बटनवर क्लिक करून तुम्ही बघू शकता. डिटेलमध्ये बघण्यासाठी खडा मसाला यात मी घालणार आहे आणि हाही थोडंसं तेल घालून परतून घेणार आहे. धनेपूड घालायची आता. धनेपूड ऐवजी यामध्ये अख्खे धने सुद्धा घालू शकता. चांगलं परतवून घ्यायचं आहे आणि कोथिंबीरच्या काठ्या घालणार आहे मी यामध्ये. पूर्ण कोथिंबीर घालणार नाहीये. ह्या ज्या काठ्या असतात कोथिंबीरीच्या त्या आपण टाकून देतो बऱ्याच वेळा. त्या काठीचे तुकडे करून कोथिंबीरीच्या ह्यात घालणार आहे मसाल्यामध्ये आणि तेही थोडेसे भाजून घेणार आहे. हा मसाला चांगला भाजून झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि हा मसाला गार झाल्यावर हे वाटण वाटून घ्यायचं आहे. यासाठी आपल्याला ही छोटी वांगी घ्यायची आहे, काटेरी वांगी मधोमध कापून घ्यायची आहे आणि चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे. कापल्याबरोबर पाण्यात घालायचे आणि स्वच्छ धुवून घ्यायचे 2 ते 3 पाण्याने. चांगले धुवून झाल्यावर एका पातेल्यामध्ये थोडंसं तेल घालायचं. तेल थोडंसं तापल्यावर त्यात हे कापून घेतलेले वांगे घालायचे आहे. वांगे घातल्यावर त्यात थोडंसं मीठ घालायचं, थोडीशी हळद घालायची आहे आणि हे चांगले वाफेवर थोडंसं 1 मिनिटासाठी परतवून घ्यायचे आणि 1 ग्लास पाणी घालून हे वांगे शिजवून घ्यायचे आपल्याला. ह्या पाण्याला उकळी येऊ द्यायची आणि झाकण ठेवायचं आहे. 5 ते 7 मिनिटांमध्ये हे वांगे चांगले शिजून होतात. 5 मिनिटं झालेली आहे. हे वांगे चांगले शिजून झालेले आहे. दाबून बघायचे, प्रेस करून बघायचे. छान असे हे वांगे शिजून झाले. आता आपण हे काढून घेऊया आणि आता आपण मसाल्याची फोडणी करणार आहे.
आता कढई ठेवायची आहे तापायला आणि 1 चमचा लाल मिरची पावडर घ्यायची, त्यात थोडंसं पाणी घालून त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं तापल्यावर आता ही लाल मिरची पावडरची पेस्ट यात घालायची आहे. अर्धा मिनिटासाठी चांगली परतवून घ्यायची आणि त्यामध्ये आता मसाला घालायचा आहे वाटून घेतलेला. मसाला चांगला परतवून झाल्यावर त्यात ही फक्त वांगी घालायची आहे आपल्याला यामध्ये आणि तेही या मसाल्यामध्ये थोडंसं परतवून घ्यायचे आहे. थोडंसं परतवून झाल्यावर यात मीठ घालायचं आहे चवीनुसार, पाणी घालायचं आहे आणि आपण जे वांगे शिजवण्यासाठी पाणी वापरलं होतं ते पाणी यामध्ये घालायचं आहे. मीठ चवीनुसार घालायचं. आपण वांगे शिजवताना थोडंसं मीठ घातलं होतं त्यामुळे मीठ चवीनुसार घालायचं आहे आणि छान 1 ते 2 उकळी या भाजीला येऊ द्यायची आहे. चांगली उकळी आलेली आहे. ही छान अशी गावरान ठसक्याची भाजी, वांग्याची मसाला भाजी तयार आहे. कोथिंबीर घालायची.